मुरबाडमध्ये जोरदार पाऊस पडत असल्याकारणाने महामार्गावर पाणी साचल्याने कल्याण-मुरबाड वाहतूक सेवा बंद करण्यात आली आहे. सतत 3 दिवस कोसळत असलेल्या मुसळधार पावसामुळे नद्या नाले भरभरून वाहू लागले असून हेदवली गावचे पूल पाण्याखाली गेले आहे. तर कल्याण मुरबाड महामार्गावरील किशोर गावाजवळ महामार्गावर पाणी साचल्याने वाहतूक सेवा बंद करण्यात आली आहे. या क्षणाची ब्रेकिंग न्यूज आम्ही आपणास दाखवत आहोत. सतत 3 दिवस मुरबाडमध्ये मुसळधार पाऊस कोसळत असल्याकारणाने किशोर गावाजवळ महामार्गावरती पाणी साचल्याने कल्याण-मुरबाड वाहतूक सेवा बंद करण्यात आली आहे. या क्षणाची ब्रेकिंग न्यूज आम्ही आपणास दाखवत आहोत. सतत 3 दिवस मुरबाडमध्ये मुसळधार पाऊस कोसळत असल्याकारणाने नद्या नाल्याला महापूर आला असून हेदवली गावचे पूल देखील पाण्याखाली गेले असून येथील लोकांचा संपर्क तुटला आहे. Life Asmita TV news, उमेद नव अस्तित्वाची.